हरलं ते पणा लावलं ते हरले. झालं इकडं हरल्यानंतर मग पांडव काय निश्चितमध्ये गप्प बसले आणि त्या कौरवांकडे मात्र काय मोठा आनंद झाला, त्यांचा विजय झाला, त्यांना मोठा आनंद झाला. मग त्यांच्या बोलणं चाललं होतं तेव्हा दुर्योधन म्हणतो दुशासनाला, अरे दुशासना काय बघतोस, द्रौपदी कुठे आहे तिला घेऊन ये भरसभेमध्ये. एक तर तिला सांग दुर्योधनाची पत्नी हो, नाहीतर सभेमध्ये नग्न होण्यास तयार हो. आता हे त्यांचे दुष्ट दुष्ट स्वभाव एवढे त्यांची नावही त्याप्रमाणेच होती. दुर्योधन, दुशासन, दुर्वीकर्ण आणि शंभरावी त्यांची मुलगी ती पण दुशीला, तिचं नाव होतं दुशीला. या नावाप्रमाणे वागणारे लोक ही त्यांची बहीण नावाप्रमाणे वागलं. वागल्यानंतर तो दुशासन गेला द्रौपदीच्या महालामध्ये. द्रौपदीच्या अंगाला हात लावणार तेव्हा द्रौपदी म्हणाली, भावाजी लांबून बोला, मी एक वस्त्र परिधान केलेलं आहे, माझ्या अंगाला हात लावू नका. असं असताना सुद्धा त्या दुशासनानं ऐकलं नाही हो. तिथे केस धरलं आणि भर सभेत तिला ओढीत आणलं. आणल्यानंतर मग काय तो दुर्योधन गप राहतोय काय? अरे म्हणतो काय, त्या द्रौपदीला म्हणा, ऐक द्रौपदी, हे तुझं पती ना आता वनवासी झाले, त्यांना भीक मागल्याशिवाय पर्याय नाही. आता या भिकाऱ्यांजवळ राहण्यापेक्षा माझी पट्टराणी हो, नाहीतर एकतर सभेमध्ये नग्न होण्यास तयार हो. असं म्हटल्यानंतर द्रौपदीने दृष्टी अवलोकन केली, तिकडे बघितले. आता कसं आपण बसले तसे मोठमोठे वीर त्या ठिकाणी बसलेले होते, सभेमध्ये बसलेले होते. त्यांच्याकडे दृष्टी अवलोकन केली, सगळ्यांनी खाली माना घातल्या. द्रौपदी म्हणते, माझं सिंहासारखे पती असताना तेही गप का बसले? असं बोलल्यानंतर धर्मराजाला भीमाला राग आला, तो उठला गदा घेऊन. शेवटी धर्मराजाने त्याला खाली बसवलं. म्हटलं भीमा, यावेळेस आपण त्यांच्या ताब्यामध्ये आहोत, गप्प बस. असं म्हटल्यानंतर द्रौपदीने दृष्टी अवलोकन केली, कोणीच काही आपल्याला आता मदतीला कोणी येणार नाही. तिने विचार केला, आता भगवंताशिवाय आपल्याला कोणी सोडवणार, म्हणून ती भगवंताचा धावा सुरुवात केला.
कोण गुंतलासी द्वारकेच्या राया, कोण गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
द्वारकेच्या कोठे गुंतलासी द्वारकेच्या.
असा द्रौपदीने भगवंताचा धावा केला. कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया आणि वेळ का सकया लावेला. कृष्णा धावरे लवकरी संकट पडे भारी, हरी तू आमचा कैवारी आले विघ्न निवारी. असा द्रौपदीने भगवंताचा धावा केला. भगवंत कुठे आहे? द्वारके. आणि द्रौपदी आहे कुठे? हस्तिनापुरामध्ये. 1000 किलोमीटर मैलावरती भगवंत आहे. आता त्यावेळेला काय मोबाईल नव्हते हो, टेलिफोन वगैरे काहीच नव्हतं. मग एवढं ऐकायला कसं गेलं? पण भगवंत हा लांब नसतो, तो जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळ्या ठिकाणी तो भरून उरलेला आहे भगवान परमात्मा. त्याला जेवत असताना हे द्रौपदीचं कर्णस्वर कानावरती गेल्यानंतर त्याने ते जेवणाचं ताट बाजूला सारलं आणि गरुडाला बोलावलं. गरुड आला, गरुडावरती स्वार झाले भगवंत, पण गरुडाचाही वेग भगवंताला कमी पडला, म्हणून त्या गरुडालाही भगवंताने माग बाजूला ठेवलं आणि स्वतः धावत क्षणामध्ये द्रौपदीच्या या ठिकाणी जाऊन आले. तेव्हा द्रौपदी भगवंताला काय म्हणते, देवा एवढा तुम्ही उशीर का लावला? मग तेव्हा भगवंत म्हणतात, द्रौपदी तू माझा धावा कसा केलास आणि कुठून केलास? ती म्हणाली, कुठे गुंतल्यासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावेला. द्वारकेवर तुम्हाला आवाज दिला, मग आता द्वारकेचं आपलं अंतर किती आहे? तू जरी मला या ठिकाणी जर हाक मारली असती ना हृदयातून, तर मी या ठिकाणी प्रगट झालो असतो, बरं की नाही? टाइमच लागला नसता. बरं जाऊ दे, काय झालं? भगवंताने सगळी माहिती सांगितलं. मग आता भगवंताने काय केलं माहितीये का? द्रौपदीची नेसती लुगडीच झाला, वस्त्र हरणे वस्त्र कैसी झाली माओले,
वस्त्र हरण वस्त्र कैसे झाले माऊली,
ए वस्त्र हरणे वस्त्र कैसी झाली माओले,
वस्त्र हरण वस्त्र कैसे झाले माऊली,
ए दुर्वास पाटला धर्म छलावयावाने, ए वस्त्र हरणे वस्त्र कैसी झाली माऊली, वस्त्र हरणे वस्त्र कैसी झाली माऊली.
वस्त्र हरणे वस्त्र कैसे झाले माऊली, वस्त्राहरणे वस्त्र कैसे झाले माऊली.
असं भगवंताने नेसतं भगवंत द्रौपदीचे लुगडीच बनला. कारण त्या ठिकाणी जर एक एक लुगडा द्यावा तर अख्खी सभा भरलेली आहे, नेसणार कशी म्हणजे भगवंताने विचार केला, ते नेसण्याचं लुगडीच भगवंत झाला. सांगण्याचं तात्पर्य, भगवंत द्रौपदीचा मागे राहून सांभाळ केला, आता पुढे राहून कोणाचा सांभाळ केला ते आपण पाहूया. भगवंताने.